नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्याच्या राजकारणात एक नाव नेहमी चर्चेत असतं, ते म्हणजे किंगमेकर, राजकारणातील चाणक्य आणि विद्या विकास मंडळाचे सचिव Vilasrao Ghumre sir यांचं. करमाळा तालुक्याच्या राजकारणात अनेकांना त्यांनी आमदार केलं, नगराध्यक्ष केलं, याशिवाय वेगवेगळी पदं मिळवून दिली. त्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा असतो आणि त्यामुळेच त्यांना किंगमेकर म्हणून देखील बोललं जातं. अनेकदा त्यांनी राजकारणात चाणक्य नीती दाखवून शेवटच्या क्षणी वेगळी घडामोड घडवून दाखवलेली आहे. आज त्यांच्याबाबत चर्चा करण्याचं कारण म्हणजे करमाळ्याचं जर राजकारण सध्या फिरवायचं असेल तर घुमरे हेच फिरवू शकतात असं म्हणावं लागेल, कारण त्यांचं अजून सुद्धा महत्व कमी झालेलं नाही, उलट पक्षी त्यांचं महत्व वाढत गेलेलं आहे. काल पालकमंत्री जयकुमार गोरे हे करमाळ्यात आले होते. त्यांचे हेलपाटे सध्या वाढलेले आहेत. करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने ते सतत येत आहेत, येऊन अनेकांच्या भेटी घेत आहेत. या भेटीतला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे Vilasrao Ghumre यांची सध्या मनधरणी सुरू आहे का, अशी चर्चा करमाळ्याच्या राजकारणात सुरू झालेली आहे. कारण ही जरी बंद दाराआड चर्चा झाली असली तरी ह्याच चर्चेची सध्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे आणि त्या चर्चेचं कारण Vilasrao Ghumre sir हेच आहेत असा एक सूर दबक्या आवाजात सुरू झालेला आहे. कारण Vilasrao Ghumre हे खूप चाणक्य म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. राजकारणात अनेकदा त्यांच्या भूमिका महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत आणि त्या भूमिका महत्त्वाच्या अजून देखील ठरणार आहेत. कारण करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने त्यांच्या पत्नी जयश्री घुमरे यांचं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून नाव चर्चेत होतं, मात्र शेवटच्या क्षणी त्यांना डावलण्यात आलं आणि सुनीता कन्हैयालाल देवी यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र घुमरे यांचं नाव डावलण्यात आलं याची सल त्यांच्या मनात आहे का, असा एक प्रश्न उपस्थित केला जातो आहे. आणि त्यांची मनधरणी, त्यांची नाराजगी दूर करण्याचा प्रयत्न सध्या पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून सुरू आहे असं एक बोललं जात आहे. दोन हजार एकोणतीस ला दिग्विजय बागल यांना आमदार करायचं असा बागल गटाचा एक मानस आहे आणि त्यासाठी पूर्ण शक्तीनं बागल गट काम करत आहे. त्यात घुमरे यांची भूमिका खूप महत्वाची राहणार आहे, कारण विधानसभा निवडणुकीचा निकाल झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी घुमरे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं होतं, निकाल झाला आम्ही तो सोडून दिला, मात्र दोन हजार एकोणतीस ला मला दिग्विजय बागल यांना आमदार करायचं आहे आणि त्यासाठी मी काम करणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. आज करमाळ्याच्या राजकारणात त्यांचं जे महत्व आहे ते कुठेही कमी झालेलं नाही. अनेकदा त्यांनी त्यांचं कौशल्य आणि प्रतिष्ठापनाला लावून काम केलेलं आहे. आजच्या निवडणुकीत सुद्धा ते शेवटच्या क्षणी खेळी खेळतील आणि निकाल पलटू शकतील असा एक सूर आहे. घुमरे यांचं जगताप गटाशी देखील खूप चांगले संबंध होते, देवी यांच्याशी चांगले संबंध होते. गेल्या निवडणुकीत ते सावंत देवी हे एका पॅनेलमध्ये होते आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा गट या निवडणुकीत उतरलेला होता, तेव्हा प्रचार प्रमुख म्हणून एक जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली होती अशी एक चर्चा आहे. खूप त्यांनी ताकदीनं काम केलेलं होतं आणि या निवडणुकीत सुद्धा ते जर उतरले पूर्ण ताकदीनं तर हा निकाल बदलू शकतात अशी एक चर्चा आहे. काल याच्या आधी ज्या प्रचार फेरी झाल्या त्यामध्ये ते फिरताना दिसत आहेत, मात्र शेवटच्या दोन तीन दिवसात ते कसं फिरतील ते खूप महत्वाचं राहणार आहे. शिंदे म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा गट करमाळा तालुक्यात ज्यावेळेस सक्रिय झाला त्यात घुमरे यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. काही दिवस त्यांनी शिंदे यांच्याबरोबर काम केलं होतं, निष्ठेनं त्यांनी काम केलं आणि त्या गटाचे देखील पावलं इथं रुजली, गट वाढत गेला. तसंच बागल या गटाबद्दल तर काय बोलण्याचं हेच नाहीये, म्हणजे त्यांची राजकीय वाटचाल संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. बागल गटाचे ते मार्गदर्शक म्हणून काम करतात. आता या निवडणुकीत नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील त्यांची भूमिका महत्वाची राहील. यात आणखी एक जी दुसरा महत्वाचा भाग आहे तो म्हणजे पाटील गट या निवडणूक प्रक्रियेत कुठेही दिसत नाही प्रत्यक्षपणे, मात्र एक चर्चा अशी आहे, पाटील गटाचं जे एक सूत्रधार म्हणून आहे ते देखील सरांच्या संपर्कात आहेत आणि ते वेगळं त्यांच्या मनात काय आहे का, ते काय करतील हे देखील पाहावं लागणार आहे. कारण पाटील गटाचे जे एक सूत्रधार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, मी मुद्दामून संबंधित व्यक्तीचं नाव घेत नाहीये, कारण तसं अजून तरी ते नाव समोर आलेलं नाही, पण त्या नावाची एक चर्चा असती नेहमी. पाटील यांना आमदार करण्यात खूप मोठा त्यांचा वाटा होता आणि ते नाव अजूनही उघडपणे समोर आलेलं नाही. ती व्यक्ती सरांच्या संपर्कात असती आणि त्या संपर्कामुळे त्यांच्यात नेमकं काय चर्चा आहे हे अजून तरी बाहेर आलेल्या नाही. मात्र त्यांचा प्लॅन वेगळा काय आहे का याबाबत देखील करमाळा शहराच्या राजकारणात चर्चा केली जात आहे. आणि या घडामोडीत घुमरे हे पुन्हा करमाळ्याचं राजकारण घुमवतील का हे पाहावं लागणार आहे, कारण पालकमंत्र्यांचे हेलपाटे आज त्यांची सभा करमाळ्यात होती, काल ते करमाळ्यात होते. या आधी उमेदवाऱ्या निश्चित ज्यावेळेस झाल्या त्या दिवशी देखील पालकमंत्री गोरे हे येऊन गेलेले आहेत. घुमरे सरांची नाराजगी दूर केली असं त्यांनी सांगितलं, मात्र काल त्यांनी बंद दाराआड बागल आणि घुमरे यांच्याशी चर्चा केली, हा देखील आपण घडामोड पाहिलेली आहे. यात आणखी काय काय घडामोडी होतील हे पाहावं लागणार आहे. यात सर्वात महत्त्वाचा जी शेवट आहे तो म्हणजे घुमरे यांचं महत्त्व कमी झालेलं नाही, उलट पक्षी ते महत्त्व वाढत गेलेलं आहे आणि घुमरे हे राजकारण करमाळ्याचं घुमवतील असं एक बोललं जात आहे. बघूयात निकाल निकालानंतर याबाबत आपल्याला आणखी स्पष्ट चित्र समजेल. मात्र दोन तारखेच्या मतदानात नेमका याचा कसा परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.